तर विद्यार्थी मित्रांनो, भारतातील आदिवासी जमाती कोणकोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, आबोर अरुणा अरुणाचल प्रदेश, आपातनी अरुणाचल प्रदेश, आवो नागालँड, आगामी नागालँड, कोल छत्तीसगड, कोटा तमिळनाडू, मुंडा झारखंड, कोलाम आंध्र प्रदेश, छुतिया आसाम, चेंचू आंध्र प्रदेश, गारो मेघालय, आसाम, नागालँड, बैगा छत्तीसगड, झारखंड, त्यानंतर भिल्ल राजस्थान, छत्तीसगड, त्यानंतर बदगा निलगिरी पर्वत तमिळनाडू, त्यानंतर भोट हिमाचल प्रदेश, त्यानंतर लेपचा सिक्कीम, त्यानंतर वारली महाराष्ट्र, त्यानंतर चकमा त्रिपुरा, त्यानंतर गड्डी हिमाचल प्रदेश, नंतर जयंती हिमा जयंती मेघालय, त्यानंतर बोदो आसाम, त्यानंतर खासी आसाम, मेघालय, नागालँड, त्यानंतर गोंड महाराष्ट्र, झारखंड, छत्तीसगड, त्यानंतर रुशिया त्रिपुरा, त्यानंतर मोपला केरळ, त्यानंतर भुतिया उत उत्तरांचल, त्यानंतर जारवा छोटे अंदमान, त्यानंतर कुकी मणिपूर, त्यानंतर कुरुख झारखंड, ओरिसा, त्यानंतर अक्का मिश्मी अरुणाचल प्रदेश, त्यानंतर डाफला अरुणाचल प्रदेश, त्यानंतर कोरना छत्तीसगड, महाराष्ट्र, त्यानंतर हो छोटा नागपूर, त्यानंतर मुरिया बस्तर छोटा नागपूर, त्यानंतर मुरिया संताल बीरभूम झारखंड, त्यानंतर गुज्जर हिमाचल प्रदेश, त्यानंतर खोंड ओरिसा, त्यानंतर मिकीर आसाम, नंतर उर्ली केरळ, त्यानंतर मीना राजस्थान, त्यानंतर ओरोरेर ओन पश्चिम बंगाल, झारखंड, त्यानंतर तोडा निलगिरी पर्वत तमिळनाडू. धन्यवाद.